सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक 73चं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेतील 80 कुपन चिकटवल्यानंतर आपली प्रवेशिका केव्हा, कुठे आणि कशी जमा करायची याचा मार्गदर्शन करणारा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रकाशित होईल. त्याचा परिपूर्ण उपयोग करून तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घ्या. आजचा प्रश्न कुपन क्रमांक 73, अग्रसेन महाराजांचा किती फूट उंचीचा पुतळा साकारला आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक 73, अचूक उत्तर पर्याय क्रमांक 2 9. पर्याय क्रमांक 2 9च्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. अनेक विद्यार्थ्यांनी प्रवेशिका कशी चिकटवायची याबाबत विचारलं आहे. त्यांनी आपल्या यूट्यूब वाहिनीवर असलेला व्हिडिओ नक्की पाहावा. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर या शब्दावर क्लिक करून प्लेलिस्टचा उपयोग करा. तुम्हाला हव्या त्या प्रश्नाचं उत्तर, हव्या त्या प्रश्नाची माहिती आणि परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.